लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आपल्या जादुई आवाजानं रेडिओ श्रोत्यांच्या मनावर अनेक दशकं अधिराज्य गाजवणारे प्रसिद्ध रेडिओ उद्घोषक अमीन सयानी यांचे मंगळवारी हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालेले आहे. ते एक्क्याण्णव वर्षांचे होते. त्यांना तातडीनं Mumbai तील गिरगाव भागातील एच आर रिलायन्स फाउंडेशन रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यानच त्यांचा मृत्यू झालेला आहे. आज गुरुवारी त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहे. बिनाका गीतमाला या लोकप्रिय रेडिओ कार्यक्रमाद्वारे पन्नास ते नव्वदच्या दशकात देशविदेशातील श्रोत्यांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे प्रसिद्ध रेडिओ उद्घोषक अमीन सयानी यांचा प्रचंड चाहता वर्ग होता. अमीन सयानी हे भारताचे पहिले रेडिओ स्टार. रेडिओ सिलोन हे श्रीलंकावरून एकोणीसशे पन्नासच्या दशकात दर आठवड्यात लोकप्रिय हिंदी चित्रपट गीतांचा कार्यक्रम बिनाका गीतमालाद्वारे त्यांनी देशविदेशात अफाट प्रसिद्धी मिळवली होती. या काळात रेडिओ सिग्नल अतिशय अस्पष्ट ऐकू येत असताना देखील श्रोते अतिशय आवडीनं हा त्यांचा कार्यक्रम ऐकत असत. रेडिओ सिलोनवरून हा कार्यक्रम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीपर्यंत प्रसारित झाला. त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद साली या कार्यक्रमाचं नाव बदलण्यात आलं. अमीन सयानी यांनी एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे चौऱ्याण्णवपर्यंत सिबाका गीतमाला हा लोकप्रिय हिंदी गीतांचा कार्यक्रम आकाशवाणीच्या विविध भारती स्टेशनवरून प्रसारित केला. बिनाका गीतमाला या कार्यक्रमाची सुरुवात अमीन सयानी आपल्या अनोख्या अंदाजात करायचे. बहनो और भाइयो हा अगदी प्रेमळ अंदाजात त्यांचा उद्गार मनामनात घर करून राहिला. रेडिओवरील अमीन सयानी यांचा अफाट लोकप्रियता पाहून त्या काळातले मोठे लोकप्रिय सिने अभिनेते आणि अभिनेत्रींच्या त्यांनी रेडिओसाठी मुलाखत देखील घेतलेल्या आहेत. सयानी यांनी रेडिओ उद्घोषक व्यतिरिक्त जाहिरातींना आवाज देण्याचं कामही केलं. सयानी यांनी तब्बल चोपन्न हजार रेडिओ कार्यक्रम आणि एकोणीस हजार स्पॉट्स किंवा जिंगलसाठी आवाज दिलेला आहे. अमीन सयानी यांचा जन्म एकवीस डिसेंबर एकोणीसशे बत्तीस सालचा Mumbai त राहणाऱ्या एका स्वातंत्र्यसैनिक कुटुंबात झालेला. त्यांचे वडील स्वातंत्र्यपूर्व काळात Mumbai तील एक प्रथितयश डॉक्टर होते, तर त्यांची आई कुलसुम सयानी या स्वातंत्र्य चळवळीत महात्मा गांधींसोबत साक्षरता मिशनमध्ये काम करत होत्या. Mumbai हून प्रकाशित होणाऱ्या साहित्य क्षेत्रातला वाहिलेल्या एका उर्दू मासिकाचे कुलसुम सयानी या संपादन करीत असे. अमीन सयानी यांचे आजोबा, आईचे वडील रज्जब अली पटेल हे महात्मा गांधी आणि मौलाना आझाद यांच्यावर उपचार करणारे खाजगी डॉक्टर होते. अमीन सयानी यांचे मोठे बंधू हमीद सयानी हे आधीपासूनच रेडिओ उद्घोषक म्हणून कार्यरत होते. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून पन्नासच्या दशकात अमीन सयानी हे सुद्धा रेडिओ उद्घोषणा क्षेत्रात आले. अमीन सयानी यांचे प्राथमिक शिक्षण ग्वाल्हेरच्या सिंधिया बोर्ड स्कूलमध्ये झालेलं. या शाळेतच त्यांची भेट रमा मट्टू या काश्मीरी पंडित तरुणीशी झाली.
नंतर या दोघांनी लग्न देखील केलं. रमा मट्टू या रेडिओ उद्घोषक आणि गायिका आहे. तर अमीन सयानी यांच्या या निधनानं रेडिओ जणू आता मुका झाला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.